कवितेचा <laughs> विषय आहे टकलेपणा असं लिहिलं होतं की जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठेही आपल्याला दिसत जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठेही आपल्याला दिसत आणि प्रत्येक घरात बघा तुम्ही एक तरी टकलं <eza> असत बरं असंही नाही की टकलं व्हायला म्हातारच व्हावं लागतं बापाच्या आधीच पोराचा आजकाल लवकर शाळ पिकत टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो भोवतांचे त्याला छळतात टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो भोवतांचे त्याला छळतात गेले केस गेले केस म्हणून उरलेले उपटून काढतात पण जेव्हा पडायला लागतं ना टक्कल केस लागतात गळू वेगवेगळ्या आकारात उघडी पडते ही गुळगुळीत टाकून काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते बघून घ्या खूप घासणी आहे काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते तीच त्यांना आयुष्यभर भांग पाडायला पुरते काहींना मागे खड्डा जोडून विहीरच खडली जाते काहींच घर जात पडून फक्त कंपाऊंड वॉलच राहते टाळू तर अशी मऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा असं वाटतं हळूच काजूचा काप खोसावा आता नवीन नाही म्हणजे ट्रान्सप्लांट करून रोवायचं हे म्हणजे जंगलातलं गवत तुटायचं अंगणामध्ये लावायचं अहो लाखो रुपये खर्च करून रूप पैशात का मोजायचे निसर्गाने दिलं ते निसर्गाने दिलं निसर त्याच्यात काय लाजायचं असो उगाच एखाद्याला जिव्हारी लागेल हा विषय फार कामून नये उगाच एखाद्याला जिवारी लागेल हा विषय फार जाणू नये आणि कितीही म्हणा वाटलं टाकलेला तरी हे टाकले असं म्हणू धन्यवाद पुन्हा भेटू थँक्यू सो मच बाय